दादा, आपण गौरव पाटील यांचे वडील आहे. नेमकं काय प्रकरण घडलेलं आहे आणि काय विषय हा?
सर, माझा मुलगाला एक वर्षाचा आहे आता, तो नेव्हीमध्ये आहे.
हं.
तिथे अप्रेंटिसशिप होती चालू.
हं.
बस, बाकी दुसरं काही नाही आहे. त्यांना त्याचा तो असं करीन याचा कोणाला ठाऊक नाही. तुम्ही कोण कोणाला बी विचारा, मुलाला विचारा, कोणाला बी विचारा, तुम्ही गालीमध्ये समजांमध्ये कोणीच सांगणार नाही तुम्हाला त्याच्या बारामध्ये असं काही करीन तो असं.
मला गॅरंटी.
माझा मुलगा निर्दोष आहे. तुम्ही लागेच तर हे पहा, तो कोणत्या कोणतं काय काय करतो, हे पुस्तकं वाचतो, समजा करतो.
खाली. हं.
मिलिटरीमध्ये मिलिटरीचा पोलीसचा भरती करायचं, तो असं करीन कसा? आणि रिकाम माझा मुलगा आज आठ दिवसापासून तिकडे आहे.
हं. नेमकं काय झालं त्याच्यासोबत? काय घटना घडली? काय माहिती मिळाली तुम्हाला?
ते फक्त एवढे बोलले का आम्हाला की बाबा तो पाकिस्तानचे संबंध केलेला आहे त्यांनी, काय ते आपल्याला त्याच्यात चे चेकिंग वगैरे काही केलेली आहे म्हणे.
चॅटिंग.
पण माझा मुलगा तसं करणार नाही.
हं.
हा मी शांतपणे सांगतो तुम्हाला की तो करणार नाही, काहीच नाही करू शकत तो.
हं. हं. अच्छा. काय मागणी आहे दादा आता तुमची?
आमची मागणी एकच आहे की माझ्या पोराला फक्त इन्साफ द्यायला पाहिजे, बस, दुसरं काही नाही.
अच्छा.
आम्ही मजुरी काम करतो, दुसरं काय.
दादा, तुम्ही तुमच्या मुलगाचं शिक्षण कसं केलंय? तुम्ही काय कामं करतात? घरात कोण कोण आहे?
मी सेंटिंग काम करतो, बांधकाम वगैरे, मजुरी.
हात खाली. हं.
बाई भांडे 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 कुंडे धुते,
कपडे भांड्यांना जाते घरकामाला.
हं.
कपडे कपडे भांडे वगैरे इकडे तिकडे काम करते. आई आजारी पडलेली आहे, मुलगा लहान मुलगा आहे, तो
हं.
शिकतोय.
शिक्षण शिक्षण चालू आहे त्याचं.
हं.
बस, दुसरं काही नाही सर. साधारण फॅमिली आम्ही.
हं.
आणि असं कोणी आम्ही तो अगर तो तसं केला असता त्याने ते असं काम केलं, असं शिक्षण केलं नसताना सर.
अच्छा.
त्याला तिथं गोल्ड मेडल पण मिळालं होतं ना कुठल्या तरी?
हो सर, ही बाबा एक गोल्ड मेडलसुद्धा भेटलेलं आहे त्याला.
अच्छा. तो काय काम करायचा मुंबईला?
मुंबईला काय तो नेहमीच होता डोक्यामध्ये,
नेव्ही.
हां.
अप्रेंटिसशिप चालू होती त्याची.
काय शिक्षण केलं त्याने?
त्यांनी पंधरावी शिकलेली आहे.
हं. अजून?
बस.
तो लहानपणापासून कसा होता तो? काय काय?
लहानपणापासून कष्ट होता सर.
हं.
पहिल्यापासून त्यांनी द दीड वर्ष दीड वर्ष त्यांनी पेट्रोल पंपावर काम केलं.
हं.
त्याचा काही नाही असं काही रडा करणार नाही होता, काही नाही. कॉलनीमध्ये तुम्ही कोणाला विचार, लहान लहान पोरांमध्ये खेळतो, काही मोठ्या पोरांचं जोडदार त्याचे कोणी नाही, काही नाही.
हं.
अभ्यासातही हुशार होता.
हुशार.
आम हुशार होता, अभ्यासला हुशार होता.
हं. मग तो मुंबईला कसा गेला?
ते पेपर आल पेपर दिला त्याने, मग त्याच्यात तो पास झाला तिथे, तेव्हा गेला.
हं. अच्छा. मग तो मुंबईला किती दिवस बसून होता तसं कामाला?
कामाला एक वर्षापासून होता.
हं.
मागच्या बा दो दोन हजार बावीसचे नोव्हेंबरमध्ये गेला होता आणि आता नोव्हेंबरमध्ये त्याचा आयटा सरला होता, आपलं हे सरलं
हं.
अप्रेंटिस.
अप्रेंटिसशिप.
हं. अच्छा.
आणि आम्हाला मा तिकडून मालूम पडलं की बा त्याला असं असं केलेलं आहे. आम्हाला तर एकदम शॉक बसून गेला असं.
हं. तुम्ही त्याला भेटले?
भेटलो,
काय सांगितलं? काय चर्चा झाली तुमची?
त्यांनी सांगितलं का बाबा तुमचा मुलगा असं असं करतो. आणि आम्ही त्यांना स- ना- सांगितलं की आमचा मुलगा असं करूच शकत नाही.
हं. तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी फक्त एकच आहे की माझा पोरगा फक्त सुखरूप घरी आला पाहिजे.
पॉज.
माझा मुलगा एकदम प्रामाणिक आहे, तो देशाविरुद्ध कधीच बात करणार नाही.
हं.
त्याला कोणीतरी फसवलेलं आहे, ते आता कोणी फसवलं ते तर देवाला ठाऊक.
हं. हं.
आम्हाला तर त्याचा बस आम्हाला भरोसा आहे त्याच्यावर, पुरा शंभर टक्का भरोसा आहे त्याच्यावर.
काय नाव त्याचं?
गौरव गौरव पाटील.
आणि आपण त्याचे?
वडील गौरव अर्जुन पाटील.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.